यानंतर गजानन निगम यांना मंजुरी आदेश प्रदान करावे.
ओके.
तसेच वाडी बुद्रुक येथील कैलास दामू दांडगे यांना
ओके. बाबा इकडं बा.
कैलास दामू दांडगे, संतोष दिगंबर
अध्यक्ष इकडं.
सिद्धेश्वर बोडके.
इकडं.
निमगाव. बाळू विकास आवणे.
ओके.
दत्तू नायकराव काळे, केदारखेडा.
ओके.
गजानन नानासाहेब सहाणे, निमगाव.
हां, इकडं बा बाबा इकडं. ओके. दादा इकडं.
आंबे, मेरखेडा.
ओके.
उर्वरित सर्व लाभार्थ्यांचे मंजुरी आदेश याच
ओके.
नक्कीच आपण जर बघितलं तर एकदाच 10,000 घरकुलांचं वाटप हे मागच्या अनेक वर्षांपासून आम्ही घरकुलांचं वाटप बघतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर कधीच घरकुलं हे गोरगरिबांना मिळाले नाहीत. ते आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी निश्चितपणे गोरगरिबांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि देत असताना त्या ठिकाणी आपण ज्याला म्हणतो रोटी कपडा और मकान, या भारतातील गरिबांच्या गरजा होत्या. परंतु आज जगाची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर पाकिस्तान, बांगलादेश, भोकरदन तालुक्यात जवळपास 10,070 एवढ्या घरकुलांना मान्यता आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्याचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपल्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा हे आज त्या कार्यक्रमातून पुण्यातून त्या ठिकाणी वितरण करणार आहेत. त्याच्यासाठीचा हा आयोजित कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आदरणीय रावसाहेबजी पाटील दानवे दादा.